विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील, अजित पवार, पृथ्वीराज चव्हाण, दिलीप वळसे पाटील आणि अन्य सदस्यांनी आणलेल्या प्रस्तावाबाबत मी माझं मत मांडण्यासाठी उभा आहे. अध्यक्ष महोदय, मुंबई राज्यातली महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायती आणि त्या संदर्भातले अनेक प्रश्न एकत्रित करून महाराष्ट्रामध्ये नगर विकास खात्यामध्ये कोणत्या प्रकारचा गोंधळ चालू आहे आणि नगर विकास खात्यात ज्या अपेक्षा लोकांच्या होत्या त्या कशा फलद्रूप होत नाही यासाठी अध्यक्ष महोदय विरोधी पक्षाच्या वतीनं हा दोनशे त्र्याण्णवचा प्रस्ताव आम्ही आणलेला आहे.
एकालाच एक एकच पण ते बोलू ना.
अध्यक्ष महोदय, महानगरपालिका, नगरपालिका यामध्ये काही फारशी वेगळी परिस्थिती नाही. आपल्या मुंबईसारख्या राज्याच्या राजधानीमध्ये अध्यक्ष महोदय काय अवस्था सर्व विषयांची आहे याचा जर अभ्यास केला तर अध्यक्ष महोदय मला खात्री आहे की आपली मुंबई किती सुधारलेली आहे, किती प्रगतीपथावर आपण नेलेली आहे याची जाणीव नक्की सभागृहातल्या सदस्यांना झाल्याशिवाय राहणार नाही.
प्रकाशराव खाली बसा ना.
अध्यक्ष महोदय, आपल्या मुंबई महानगरपालिकेमध्ये मधल्या काळामध्ये राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आपली मुंबई शहर हे हागणदारी मुक्त झालेलं आहे अशा स्वरूपाचं ट्विट मधल्या काळात केलं. सात जुलैला अध्यक्ष महोदय मुंबई हागणदारी मुक्त असल्याचं प्रमाणपत्र केंद्र सरकारनं दिलं आणि त्यासाठी त्याचं ट्विट मुख्यमंत्र्यांनी केलं आणि मग एका अभिनेत्रींनी मुख्यमंत्र्यांना ऐकवलं की मुलुंड, वर्सोवा, बांद्रा, धारावी, वांद्रे रिक्लेमेशन खाडी अन्य ठिकाणी जाऊन बघा आणि मुंबई हागणदारी मुक्त झाली आहे किंवा नाही हे तुम्हाला कळेल. अध्यक्ष महोदय, परिस्थिती काय आहे? माझ्यासमोर वर्तमानपत्रातले एक कात्रण आहे ज्याच्यामध्ये मुंबईला पंचेचाळीस हजार शौचालयाची गरज आहे आणि यासाठी प्रयत्न करण्याची गरज आहे अशी खरं म्हणजे वस्तुस्थिती आहे. अध्यक्ष महोदय, मुंबईसारख्या शहरामध्ये आपल्या राज्याच्या राजधानीमध्ये जर ही अवस्था असेल तर महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या नगरपालिका आणि महानगरपालिकांमध्ये काय अवस्था असेल हे सांगितलेलं सांगण्याची आवश्यकता नाही. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी मुंबई शहरामध्ये आम्ही राईट टू पी कॅम्पेन झालं. अध्यक्ष महोदय, भारतामध्ये जगामध्ये असं कॅम्पेन कधी झालं नव्हतं. राईट टू पीचं कॅम्पेन या शहरातल्या महिलांनी हातात घेतलं. अध्यक्ष महोदय, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार मुंबईमध्ये महिलांना महिला जवळपास सत्तावन्न लाख महिला घराच्या बाहेर रोज सकाळी कामासाठी बाहेर पडतात, पण मुंबई शहरामध्ये सार्वजनिक प्रधान प्रसाधन गृह फक्त अध्यक्ष महोदय तीनशे एक्क्याऐंशी आहे. अध्यक्ष महोदय, याचा अर्थ असा की पंधरा हजार महिलांसाठी एक स्वच्छतागृह आपल्या मुंबई शहरात आहे, पण पुरुषांसाठी मात्र हेच प्रमाण सहा हजार पाचशे अडुसष्ट स्वच्छतागृह आणि युरिनल्स दोन हजार आठशे एकोणपन्नास आहे. अध्यक्ष महोदय, इतक्या मोठ्या प्रमाणात स्वच्छतागृहांची गरज या शहराला आहे आणि म्हणून ज्यावेळी महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांच्या ही बाब निदर्शनाला आणण्यात आली त्यावेळी इतक्या स्वच्छतागृहांची गरज काय आहे असा उर्मट सवाल महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी दिला. अध्यक्ष महोदय, आज या ठिकाणी या शहरात आम्ही काहीतरी विशेष करतोय असं सांगण्याचा प्रयत्न राज्य सरकार करतोय. बीडीडी चाळीचा विकास वेगवेगळ्या पद्धतीने चालू आहे, जागतिक निविदा काढण्यात आलेल्या आहेत, पण स्थानिक बीडीडी चाळीत जे राहतात त्यांच्या वेगवेगळ्या मागण्या आहेत. त्या मागण्यांच्या बाबतीत सरकारने अंतिम पाऊल अजून टाकलेलं नाही. फार मोठ्या शंका घेऊन ती माणसं जगतायत. आणि आपण अध्यक्ष महोदय या ठिकाणी नामा जोशी मार्ग, नायगाव इथल्या बीडीडी चाळीचा जागतिक निविदा काढल्या, ठेकेदार देखील मिळाले, पण वरळीसारख्या ऐन मोक्याच्या ठिकाणी अध्यक्ष महोदय विकासक अद्याप शासनाला मिळालेला नाही. अध्यक्ष महोदय, लोक म्हणतात की तेहतीस नऊ बी तीन हा कायदा रद्द करा अशी स्थानिक लोकांची मागणी आहे. अध्यक्ष महोदय, आज या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणामध्ये म्हाडा या ठिकाणी बांधकाम करणार आहे आणि मुंबईमध्ये लोकांना घरांचं स्वप्न दाखवायचा प्रयत्न हे सरकार करते, आमची तक्रार नाही. पण अध्यक्ष महोदय, अलीकडच्या काळामध्ये आपण घरं निर्माण होण्यासाठी फार मोठ्या प्रमाणात या राज्यामध्ये आपल्या घरं निर्माण करण्याची भूमिका मांडण्याचा प्रयत्न करतोय, राज्य सरकार करतंय. पण अध्यक्ष महोदय,
शांतता शांतता ठेवा थोडं सभागृहात.
होईल, हळूहळू होईल.
नाही नाही, शांत.
अध्यक्ष महोदय, या ठिकाणी एस आर एचे प्रकल्प आहेत. एस आर एच्या प्रकल्पामध्ये किती मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार आहे हे मी आपण वेगळं सांगण्याची गरज नाही. अध्यक्ष महोदय, एक सामाजिक कार्यकर्ते आहेत कोणीतरी संदीप येवले नावाचे, हनुमान नगर पाच साईट परिसरात झोपू विकास योजनेत विकासक ओमकार डेव्हलपर्स आहेत त्यांनी भ्रष्टाचार केला आणि त्याच्यासाठी येवलेंना लाच देण्याचा प्रयत्न केला, असा तो प्रकार आहे. माझ्या आधी मला वाटतं या ठिकाणी त्याचा उल्लेख केला. अध्यक्ष महोदय, नोटबंदी झाल्यावर कॅशलेस सोसायटी भारतात तयार करायचा निर्णय झाल्यानंतर या देशामध्ये दोन लाखापेक्षा कुणी जास्त रक्कम स्वतःकडे ठेवली किंवा त्याचा चेक दिले, कॅश दिली तर अध्यक्ष महोदय तो गुन्हा ठरवण्याचा धोरण या केंद्र सरकारने जाहीर केलेलं आहे. पण अध्यक्ष महोदय, हे संदीप येवले साहेब जे आहेत त्यांना त्यांनी जाहीर केलं की मला अकरा कोटी रुपये सेटलमेंटसाठी देण्याचं ठरलं. त्यातले एक कोटी रुपये त्याला मिळाले, ज्याचा उल्लेख पृथ्वीराज बाबांनी आपल्या भाषणात केला. आणि अध्यक्ष महोदय, त्यांनी चाळीस लाख रुपये हे प्रसार माध्यमांच्या समोर दाखवले. अध्यक्ष महोदय, माझा प्रश्न आहे की त्या संदीप येवले नामक माणसाने टीव्हीच्या प्रसार माध्यमांच्या समोर चाळीस लाख रुपये दाखवल्यावर ना इन्कम टॅक्स त्याच्याकडे गेली, ना एन्फोर्समेंट डायरेक्टर त्यांच्याकडे गेली, ना सीआयडी त्यांच्याकडे गेली, ना पोलिसांनी त्यांना अटक करून त्याला एवढे पैसे कुठून आले याची चौकशी केली. म्हणजे या देशामध्ये देशाचे प्रधानमंत्री सांगतात आम्हाला कॅशलेस सोसायटी करायची आहे आणि या देशामध्ये मुंबई शहरामध्ये चाळीस लाख रुपये हे कॅशने दाखवले जातात आणि अकरा कोटी रुपये मला मिळणार आहेत असा आविर्भाव दाखवला जातो. तरी देखील या राज्य सरकारची संदीप येवलेला अटक करण्याची हिंमत का नाही, हा खरा प्रश्न आहे. का नाही आपण संदीप येवलेला आतापर्यंत अटक केली? संदीप येवलेला अटक केली तर आणखीन काही आपलं बिंग फुटेल असं वाटतं का? या संदीप येवलेने काय असं केलेलं आहे की ज्यामुळे तुम्ही त्याला धक्का लावू शकत नाही? जर एवढ्या मोठ्या प्रमाणात कॅश देणं म्हणजे लाच देणं जसा गुन्हा आहे तसं घेणं देखील अध्यक्ष महोदय गुन्हा आहे. किमान त्या कायद्याखाली तरी त्या संदीप येवलेला अटक करून चौकशी करा. पण या सरकारची छाती नाही. या संदर्भातलं हे सगळे जे रॅकेट आहे ते उद्ध्वस्त होईल आणि त्यामुळे मिळायचा मलिदा थांबेल अशा स्वरूपाची भावना असल्यामुळे अध्यक्ष महोदय सरकारच्या पक्षाकडून या संदर्भात कोणती कारवाई केली जात नाही. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी ठाण्यासारखा एक प्रकल्प आहे, त्याच्या आधी आणखीन एक उदाहरण सांगतो अध्यक्ष महोदय. आपल्याकडे अध्यक्ष महोदय कुरार मालाड इथं मॉडर्न इंडिया नावाची एक S R A, Ganraj S R A नावाचा प्रकल्प चालू होता. अध्यक्ष महोदय, दोन हजार बाराला त्यांना एल ओ I मिळालं. दोन हजार जून तेराला त्यांनी तिथं काम चालू केलं. अध्यक्ष महोदय, चौदा पंधरा पर्यंत सुरळीत काम चालू होतं, दोन चार मजले त्यांनी बांधवले. पण अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी ओमकार डेव्हलपर नावाच्या मोठ्या माशाची नजर त्याकडे गेली आणि अध्यक्ष महोदय त्या प्रकल्पामधून त्या डेव्हलपरला बाहेर काढण्याची व्यवस्था झाली.
महाराष्ट्रात मुंबई सारख्या एस आर एच्या प्रकल्पामध्ये कुरार मालाडच्या मॉडर्न इंडिया यांचा Shri Ganraj S R A project याच्यातून अध्यक्ष महोदय डेव्हलपरला बाहेर काढायचं धोरण, बाहेर काढायचं जाळं विणलं गेलं. तिथल्या अपात्र झोपडीधारकांना एकत्रित करून संघटितपणानं, पद्धतशीरपणानं स्थानिक लोकप्रतिनिधींनी त्यांची बाजू घेऊन तिथल्या ज्याला जबाबदारी दिलेली होती त्या डेव्हलपरला बाहेर काढला. आणि अध्यक्ष महोदय कोणतंही कारण न दाखवता, तेरा दोनची नोटीस न देता तीस जूनला या विकासकाची नियुक्ती रद्द करून टाकली. अध्यक्ष महोदय, एखाद्या विकासकाची नियुक्ती रद्द केल्यानंतर प्रोसिजर आहे अध्यक्ष महोदय, प्रोसिजर असते त्याला अध्यक्ष महोदय चेंज ऑफ डेव्हलपर बार तेरा दोन मध्ये एकदा झालं की अध्यक्ष महोदय एस आर एचे इंजिनियर जातात साईटवर, किती त्यांना काम केलं त्याचं व्हॅल्युएशन पंधरा दिवसात देण्याची कायद्यात तरतूद आहे. आज दोन वर्ष झाली तरी अध्यक्ष महोदय एस आर एच्या त्या प्रकल्पात व्हॅल्युअर अपॉइंट केला गेला नाही आणि व्हॅल्युएशन आजही करण्यात आलं नाही. ठीक आहे, त्याबद्दल आमची काय तक्रार नाही. पण अध्यक्ष महोदय त्या मूळच्या वितरक विकासकाला बाहेर घालवलं आणि ओंकार डेव्हलपर आत आला. त्या डेव्हलपरने अध्यक्ष महोदय आज तागायत काम चालू केलं. तो मूळचा माणूस गेला माननीय गृह गृहनिर्माण मंत्र्यांकडं. गृहनिर्माण मंत्र्यांनी त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय ताबडतोब स्टे दिला. या मूळच्या विकासकावर अन्याय होतो हे कळल्यावर कार्यतत्पर अशा प्रकाश मेहता साहेबांनी त्याला न्याय देण्यासाठी ताबडतोब त्याला स्टे दिला. आता अध्यक्ष महोदय स्टे दिल्यावर आपण समजू शकतो की मंत्र्याचा स्टे म्हटल्यावर ताबडतोब त्याला नोटीस देणं आलं. अध्यक्ष महोदय ताबडतोबीनं नोटीस दिली, कारण त्याला त्यासाठी नोटीस दिल्यानंतर अध्यक्ष महोदय त्याची नोटीस दिल्यानंतर ते जे काही मार्ग असतील ते त्याप्रमाणे रीतसर चालू होते. पण अध्यक्ष महोदय परिणाम काय, एखाद्यामध्ये अध्यक्ष महोदय या एस आर ए मध्ये कोणतेही सी सी आणि एल ओ I नसताना आणि तसेच जुन्या विकासकाला ऑर्डरमध्ये नमूद केलेला मोबदला न देता हे सारे एस आर एच्या नैसर्गिक कायद्याच्या विरोधात करून काम चालू केलं. पण अध्यक्ष महोदय ज्यावेळी मंत्र्यांनी स्टे दिला त्यावेळी मंत्र्यांनी स्टे दिला तर लोणीकर साहेब त्या बिल्डरने ऐकलं नाही, त्या विकासकाने, नव्या विकासकाने आजही त्याचं काम चालू ठेवलेलं आहे. माझा साधा प्रश्न सरकारला आहे की गृहनिर्माण मंत्र्यांनी स्टे दिल्यानंतर तो विकासक कसा काय काम आजही चालू ठेवू शकतो? त्याची धाडस कसं होतं? कोणीतरी गृहनिर्माण मंत्र्यापेक्षा वरचा उच्च पदस्थ या डेव्हलपरला सामील आहे का? गृहमंत्र गृहनिर्माण मंत्र्याच्या पेक्षा मंत्रिमंडळात आणखीन कोण आहे मोठा ज्याची ज्याची अध्यक्ष महोदय ताकद एवढी मोठी आहे ओमकारची की त्याने या विकासकाला दिलेला स्टे त्याने मान्य केला नाही आणि तो आजही त्याचं काम त्या ठिकाणी चालू आहे. ठीक आहे, हे पण समजून घेऊ शकतो. आता काय तुमचे सगळेच प्रताप सहन करण्याची सवय महाराष्ट्रातल्या जनतेला झाली, त्याचा आणखीन एक प्रताप सांगतो. अध्यक्ष महोदय, टीडीआर ट्रान्सफर होतो, ट्रान्सफर ऑफ डेव्हलपमेंट राईट हे आम्ही ऐकलेलं होतं, पण एस आर ए मध्ये एका एस आर एचा एफ एस आय दुसऱ्या F R S R A मध्ये ट्रान्सफर झालेला मी तरी कधी ऐकलेला नाही. कायद्यात तर तशी काही तरतूद नाही, काय असेल तर सांगा. अध्यक्ष महोदय, या गृहस्थाने आपल्या मालाडच्या या एस आर एचा प्रकल्प आणि बांद्र्याचा त्याचा एक प्रकल्प या दोन्हींना अमलगमेट केलं. दोन वेगळ्या टोकावर, शहराच्या दोन टोकावर असणारे दोन प्लॉट अमलगमेट, आजपर्यंत वायकर साहेबांना माहिती आहे ज्ञान, असं कधी अमलगमेट होतं का? पण अमलगमेशनला मान्यता मिळाली. अमलगमेशन मिळाल्यानंतर मालाडचा एफ एस आय बांद्र्याला वापरण्याचा उद्योग देखील सुरू झाला. म्हणजे मालाडला जर अध्यक्ष महोदय वीस हजार रुपये स्क्वेअर फूटला जर असेल तर कदाचित आपल्या वांद्र्याला तोच जर पस्तीस किंवा चाळीस हजार स्क्वेअर फूटचा असेल, म्हणजे पाचशे कोटी रुपयापेक्षा जास्त मलिदा निर्माण करण्याचं काम हे त्या डेव्हलपरला करण्यासाठी पोषक वातावरण एस आर ए मध्ये आणि गृहनिर्माण मंत्र्यांच्या वरच्या बाजूने कुणीतरी करतंय का, अशी शंका महाराष्ट्रात घ्यायला काही अडचण आहे असं मला वाटतं. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, या उत्तराच्या भाषणात मला या केसबद्दल स्पष्टीकरण द्या, राजकीय उत्तर नका देऊ. तुम्ही या स्पेसिफिक कारणाला या कामासाठी स्टे दिलेला का आज काम चालू आहे? आज सकाळी जितेंद्र आव्हाड त्या भागात येत असताना त्यांनी बघितलेलं आहे काम चालू आहे, काम चालू आहे, कुठलाही स्टे नाही आहे, पण कागदावर स्टे मंत्र्यांचा आहे. याचं उत्तर सभागृहाला दिलं पाहिजे. आणि दोन दोन एस आर एचे हे प्रोजेक्ट अमलगमेट करण्याचा कायदा कुठं आहे तेवढा आम्हाला तुम्ही आज सांगा. अमलगमेशन दोन प्रोजेक्टचं होतं आणि तिकडचा मालाडचा कमी किमतीचा एस आर ए हा वांद्र्याला ट्रान्सफर करण्याचं महामोठं कसब जर आपल्या सरकारनं दाखवलं असेल तर त्याचाही खुलासा अध्यक्ष महोदय या सभागृहाला आज मिळाला पाहिजे. माझ्याकडं या ठिकाणी फोरमोस्ट रिअल्टर प्रायव्हेट लिमिटेडला ओमकार हाऊस वगैरे यांना स्टॉप वर्कची नोटीस देण्यात आलेली आहे, माझ्याकडे त्याची कॉपी आहे, पाहिजे तर मी तुम्हाला पाठवून देतो. तुमच्या अधिकाऱ्यांना चौकशी करायला सांगा, म्हणजे माननीय मुख्यमंत्र्यांच्याकडून त्याला न्याय मिळेल. अध्यक्ष महोदय, डिसॅलिनेशनचा ठाण्याचा प्रकल्प आपण महानगरपालिकेचे प्रश्न कसे सोडवतोय? आपल्या मनातील तसे हॅपहॅझर्डली आपण निर्णय घ्यायला लागलोय. मुंबई हायकोर्टामध्ये अध्यक्ष महोदय त्याच्याबद्दल घोडबंदर रोडला ठाण्याच्या ठाण्याच्या तिथला घोडबंदर रस्ता आहे अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी जे बिल्डिंगचे कामं चालू आहेत त्या ठिकाणी मुंबई हायकोर्टाने तिथला प्लॅन पासिंगला विरोध केला. का विरोध केला? तिथल्या काही स्थानिकांनी तक्रार केली आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय मुंबई हायकोर्टामध्ये केस गेली. लोकांनी तक्रार केल्यावर पाणी मिळणार नाही ही शंका लोकांनी व्यक्त केल्यावर महानगरपालिका ठाणेने अफिडेव्हिट केलं, काय नाही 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 तसं काही चिंता करू नका, आमच्याकडे दोन हजार चाळीस पर्यंत पाण्याचा प्रश्न ठाणे शहरात नाही, कारण आम्ही आता या ठिकाणी आपले पुन्हा डिसॅलिनेशनची प्रोजेक्ट सुरू करणार आहे. अध्यक्ष महोदय, त्या डिसॅलिनेशनच्या प्रोजेक्टची लिटरला किंमत त्र्याण्णव रुपये येते, त्र्याण्णव रुपये. ठाण्याच्या नागरिकाला डिसॅलिनेशनचा ठाण्याचा प्रकल्प सुरू झाल्यावर लिटरला त्र्याण्णव रुपये मोजावे लागणार आहेत, हे प्रोजेक्ट रिपोर्टमध्ये म्हटलेलं आहे. आज ठाण्यातला माणूस एम I D C आणि अन्य साधनातनं पाणी घेतो, नऊ रुपये लिटरला त्याला पाणी मिळतं, पण ठाणे शहरातला माणूस त्र्याण्णव रुपयाचं पाणी पिणार आहे. डिसॅलिनेशनचा तुमचा हा महत्वाकांक्षी प्रकल्प पूर्ण झाल्यावर अध्यक्ष महोदय प्रश्न तो नाहीये. डिसॅलिनेशनचा प्रोजेक्ट चार वर्षांनी पूर्ण होणार, काय काय होईल ते होईल. त्र्याण्णव रुपयाचं पाणी ठाण्यातला गोरगरीब माणूस कसा पिल हा तर पुढचाच मुद्दा आहे. पण अध्यक्ष महोदय, महापालिकेने दोन हजार चाळीस पर्यंत पाणी आम्हाला मिळणार आहे आणि आमच्याकडे काही प्रॉब्लेम नाही का लिहून दिलं? तर त्या रस्त्यावर घोडबंदर रोडला ठाण्याच्या त्या रस्त्यावर अध्यक्ष महोदय जे बिल्डर आहेत ते बिल्डर अध्यक्ष महोदय अडकलेले आहेत. रेराचा नवीन कायदा आलेला आहे आणि त्यामुळे आपल्याला आता पूर्णपणाने परफॉर्मन्स दिल्याशिवाय पर्याय नाही, म्हणून त्या बिल्डरना सोडवण्यासाठी अध्यक्ष महोदय ठाणे महानगरपालिकेने ॲफिडेव्हिट केलं की दोन हजार चाळीस पर्यंत ठाणे शहरात प्रश्न नाही. पण ठाण्याचा प्रश्न सोडवायचा मार्ग काय? तर डिसॅलिनेशन ज्याचं त्र्याण्णव रुपये लिटरला दर देण्याची मानसिकता ठाणे महापालिकेच्या अधिकाऱ्यांची आहे, पण नगरसेवकांची आणि जनतेची तिथल्या ही अपेक्षा असेल असं अध्यक्ष महोदय मला वाटत नाही. अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे आपल्याला मुंबई महानगरपालिका शिवसेनेच्या ताब्यात आहे. अध्यक्ष महोदय, नेहमी पाऊस येतो. अलीकडच्या काळात शिवसेना प्रमुख उद्धवजी ठाकरे यांनी विधान केलं, हिंदमाताच्या जवळ पाणी साठलं. त्यावेळेस ते म्हटले की हिंदमाताच्या जवळ पाणी साठलं ते काय शिवसेनेमुळे साठलं?
मग नागपूरमध्ये पाणी साठलं तर मग देवेंद्र फडणवीस आणि नितीन गडकरींचं नाव घ्यावं लागेल, अशा आशयाचा संदर्भ उद्धवजी ठाकरे साहेबांच्या शब्दातनं भाषणातनं आला. या दोघांचा अध्यक्ष महोदय, मुंबई आणि नागपूर याच्यात पाणी का साठतं याचं पा पाणी पुराण चालू होतं. पण अध्यक्ष महोदय, दुसऱ्या बाजूला आपल्या प्रधानमंत्र्यांनी ज्या शहरात काम केलं त्या अहमदाबाद शहरातल्या विमानतळावर पाणी साठलं.